माझं नाव आहे हरीश सूर्यवंशी. आपला pizza शॉप जवळपास एक 2 ते 2.5 वर्ष झाल्यापासून चालतो आहे आणि आपला pizza शॉप आहे मेन पेरणे फाट्याच्या चौकात, जो पेरणी गावात साईडला रस्ता जातो त्या रस्त्याच्या टनालाच आपला शॉप आहे. मी तर म्हणतो सर्वसामान्यांनी जॉबपेक्षा बिझनेस करावा. माणसाने जिद्द ठेवली पाहिजे, सर्व होते, फक्त निगेटिव्ह विचार नाही केला पाहिजे, लोकांवर जायला नाही पाहिजे आणि जिद्द ठेवली तर सर्व काही गोष्टी होत असतात. मी पण सुरुवातीला विचार केला होता की कसं होईल, काय होईल, मला येईल का नाही येईल बनवता. आता pizza म्हणजे लय VIP वाटतंय. कंपनीत पण काम करतोय, कंपनी काम करून मी हे काम करतोय. मी हे शॉप 4ला ओपन करतोय, 10:30 ते 11 वाजेपर्यंत चालू असतंय. इथं कोण नाही, आपण स्वतः मालक आहे, आपल्याला कोणी बोलणार ना कोणी म्हणणारा, आपल्या मनानं जेवढं करायचं तेवढं करू शकतो. जेव्हा पाहिजे तेव्हा बंद, जेव्हा पाहिजे तेव्हा चालू करू शकतो. सुरुवातीला माझ्याकडे काही नव्हतं, सुरुवातीला माझ्याकडे 0 पैसे होते. कंपनीत जायचो, कंपनी करून मी इकडं शिकत होतो. कंपनीत 8 तास काम करायचं, त्याच्यानंतर इकडं 3-4 वाजता यायचं आणि मग इथं 7-8 वाजेपर्यंत काम करायचं. भरपूर सारे असे कस्टमर आहेत माझे की जे कॉल करून मला ऑर्डर सांगत असतात. रेग्युलर कस्टमर आहेत, त्यांचे एक दिवसाला 2 दिवसाला कंटिन्यू ऑर्डर असते. मला कॉल करून सांगून जातात की बाबा माझे 2 pizza बनवून ठेव, 3 pizza बनवून ठेव.
नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Tule तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण अशा ठिकाणी म्हणजे पेरणे फाट्यावरच मी खूप दिवसापासून एक pizzaची हातगाडी पाहतोय. तर तो 2-3 वर्ष झालं कंटिन्यू लगातार प्रयत्न करून त्याने क्वालिटी आणि क्वांटिटी मेंटेन ठेवली आहे. तर त्याच्यासाठी आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. आणि त्यातले त्यात मी ज्या कंपनीत कामाला आहे तो पण त्याच कंपनीत कामाला आहे आणि आपण त्याच्याविषयी अजून माहिती घेणार आहे. तर चला तर पाहू, आपण अजून माहिती घेऊ त्याच्या गाडीवर जाऊन. नमस्कार मित्रांनो, आपण त्या फायनली त्याच्या स्टॉलवर पोहोचलो आणि त्याचं नाव हरीश. तर तो आपण त्याच्या स्टॉलवर आज कशी मेकिंग वगैरे चालते तर ते पाहणार आहोत. तर त्याचे पूर्ण स्टॉलचे सगळे हे दाखवतो मी तुम्हाला. मला मी लोकेशन सांगतो, पेरणे फाटा मेन चौकामध्ये आपलं त्याचं दुकान आहे आणि तिथं पाणीपुरीच्या गाड्या, वडापावच्या गाड्या आणि लास्टला त्याची pizzaची गाडी आहे. तर त्याच्याविषयी आपण माहिती घेतोय. तर चला आपण त्याच्या स्टॉलवर काय काय बनतंय याची माहिती घेऊ. तर आज आणि स्वच्छता पण महत्त्वाची आहे आणि तो स्वच्छता मेंटेन करतो. छोट्या गाडीपासून तर मोठ्या गाडी बनवण्यापर्यंत त्याने कशी जर्नी केली तर त्याच्याविषयी आपण माहिती घेणार आहेत.
आता आपण बनवणार आहेत डेलिशियस हाऊस pizza with मायोमधला.
Price काय आहे त्याची?
त्याची 150, 150 रुपये, 150.
ठीक आहे.
आता हा बनवणार आहेत आपण. बेस घेऊ म्हणजे आपले मसाले ते मसाले मिक्स करू. बघा, आपण पहिले कांदा टाकलाय, त्याच्यानंतर कोर्न टाकलाय, टोमॅटो टाकलाय, त्याच्यानंतर आपण आता त्याच्यात जलोपिनो टाकतोय आणि आपले काही मसाले आहेत, pizza सॉस, टोमॅटो आणि मेयोनीज, ते टाकून आपण बनवतोय. आता याच्यात आपण टाकू पनीर. आपला हा veg delight <coughs> delicious house pizza आहे आपला आला, याच्यामध्ये ऑल व्हेजिटेबल येते. आता आपण त्याच्यामध्ये थोडं चीज टाकू.
ह्याच्यात सगळं मिक्स करूनच टाकतात का?
हा, मिक्स करून पूर्ण मिक्स करावं लागतं याच्यामध्ये.
आणि जास्त क्वांटिटी याचीच जाते का?
हो.
आणि कॅफेमध्ये काय प्राइस आहे याची?
क्राफेमध्ये मॅक्झिमम प्राईस बघितली तर 200 प्लस यायची आली. आता मी खाल्ला होता एकदा 230ला वाघोलीला. हा आपण आता मसाला टाकला त्याचावाला स्पेशल, याला आपण पूर्ण मिक्स करून घेत असतो. आपण आपल्या बेसला लावून घेतो. बोला ना दादा, ऑर्डर घे त्यांची.
माझ्या पॉपी पनीर pizza 110.
पॉपी पनीर, ते लहान मुलांसाठी पॉपी पनीर. With mayo simple, with मायोमध्ये देऊ, सिम्पलमध्ये
म्हणजे विथ माया म्हणजे
मेयोनीजमध्ये येते, मेयोनीजमध्ये
हॅलो,
आपण चीज टाकतोय आता त्याच्यावर.
अरे तुला किती 300 120 रुपये चप्पल आहे ती. तुला जर आवडली तर बघ, नाही तर नाही का आपण.
घे ना, टाक ना पॉपी पनीर मसाले टाक. हां,
अरे हा म्हणजे चांगले ते अशी जायला यायला पण आपले रोज पण वापर तरी काय एवढा विषय नाही.
तिघी मसाले टाक थोडे थोडे.
नाही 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 तुटायची. बोल. काय झालं गावरा काय रे, मला तरी माहिती वाचते का नाही बघू तुला बघ असं.
झाले आपलं चीज टाकून. आता आपण आपल्या याच्यावर स्पेशल मसाला टाकू आणि ओव्हनमध्ये ठेवू.
दाखवा बरोबर ते बघ.
कुठल्या तिथं काय तर 200, 200, 225 प्लस या pizza.
कॅफेमध्ये
हो,
आणि आपल्याकडं
200 आपल्याकडं 150ला आहे.
बाहेर आला होता का रे बाहेर? नाही वाजायचं रे.
आणि बटर लावून मग ओव्हनमध्ये ठेवू.
ते काय बटर आहे का?
हो, बटर लावले आपण प्लेटला. बटर लावून आपण आता हे ओव्हन आहे, ओव्हनमध्ये ठेवू. आता एक साधारण 5 मिनिटाच्या आत pizza बनवून तयार होईल.
तुमच्याकडं किती प्रकारचे pizza आहेत?
आपल्याकडं जवळपास 13 ते 15 प्रकारचे pizza आहेत. आपल्याकडे मेनू कार्ड आहे हा. आपल्याकडे सर्व आहे, pizza आहे, सँडविच आहे, बर्गर आहे, फ्रेंच आहे. पण सध्या आपल्याकडं सध्या pizza मिळतो.
ओके.
आपल्याकडे जवळपास 13 ते 15 प्रकारचे pizza आहेत.
बर्गर वगैरे चालू करणार आहे का?
हो, चालू करणार आहे थोड्या दिवसात बर्गर आणि सँडविच पण चालू करणार आहे.
चिकनवाला पण चालू करा.
हो, सध्या चिकनवाला तर काही आयडिया नाही, सध्या व्हेजमध्येच आहे आपल्याकडे सर्व, व्हेजिटेबलमध्येच. तसं आपल्याकडे बघायला गेलं पनीरमध्ये pizza आहेत आणि व्हेजिटेबलमध्ये, पनीरमध्ये जवळपास 3 ते 4 प्रकारचे pizza आहेत आणि व्हेजिटेबलमध्ये पण आपल्याला 3 ते 4 प्रकारचे pizza आहेत. आणि लहान मुलांसाठी पण आपल्याकडे pizza आहे, जे जवळपास 1.5 ते 2 वर्षापासून पुढचा मुलगा खाऊ शकतो. तर 3 pizza आहेत आपल्याकडं, सिम्पल चीज आहे, यमी कोन आहे आणि पॉपी पनीर. आपल्याकडे असे 3 pizza जे लहान मुलं खाऊ शकतात, 1.5 ते 2 वर्षापासून पुढचे मुलं खाऊ शकतात.
तर तुझ्या हातगाडीची सुरुवात कशी आहे आणि ते सांग सगळी जर्नी.
आधी आता pizza झाला आहे का नाही व्यवस्थित, अजून थोडा राहिलेला आहे, चीज वितळलेलं नाही पूर्ण. अजून एक 15 ते 20 सेकंदात होऊन जाईल pizza. झाला आहे आपला pizza, आता काढूया आपण बाहेर
विथ मायो ना?
विथ मायो.
मस्त चालू आहे.
आता आपण कट करून घेऊ. त्याच्यावर आपण आता बटर लावू. याला आता 6 पीसमध्ये कट करून घेऊ आपण. त्याच्यावर आता मसाले टाक. हा वरचा मसाला टाक आणि बटर लावून हा आपला आता तयार झाला आहे pizza with mayo. All व्हेजिटेबलमध्ये येत असतो हा.
आता आपण अजून एक बनवला आहे दुसरा, तो आहे पॉपी पनीर. हो, तो लहान मुलांसाठी आहे, हा स्पेशल लहान मुलांसाठी असतोय. आपल्याकडे तसे 3 pizza आहेत लहान मुलांसाठी. एक आहे यमी कोन, एक आहे पॉपी पनीर आणि एक आहे सिम्पल चीज. हे 3 pizza लहान मुलांसाठी. ते 2 वर्ष, 1.5 ते 2 वर्षापासून मुलं, 1.5 ते 2 वर्षापासून पुढचे मुलं खाऊ शकतात.
आणि ऑफर काय चालू आहे सध्या तुमच्या?
आपल्याकडं ऑफर आहे, जर तुम्ही 2 विथ मायामध्ये pizza घेतला तर कुठला पण एक pizza तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला भेटेल. आणि टोमॅटो सॉस, आपण ह्या 3 गोष्टी देत असतो. आता आपण हा कस्टमरला देतो.
कशी आहे क्वालिटी?
भाई सुपर से भी ऊपर है.
एकदम मस्त आहे, एकदम छान क्वालिटी चांगली आहे. मी आज तिसरा दिवस आहे माझा,
थांबा, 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 थांबा.
मी रोज येतो इथं, त्यांना त्यांना माहिती आहे.
क्वालिटी बाबतीत कॉम्प्रोमाइज नाही.
मुलांनी फाटे आलो ना मी तर मुलं म्हणतात पप्पा pizza घेऊन ये.
2 मिनिटं.
एकदम मस्त क्वालिटी आहे. माझा आज तिसरा दिवस आहे, खूप छान आहे. माझ्या मुलांचा आवडता pizza आहे,
हा ना.
एकदम छान आहे. किंमत पण खूप हा एकदम चांगलं आहे.
रेट पण रिजनेबल आहे.
म्हणजे कॅफेपेक्षा कमी प्रमाणात
नाही, कॅपीपेक्षा एक नंबर आहे आणि ताजे फ्रेश आहे.
नाही नाही, एकदम मस्त आहे,
आणि समोर पाहायला भेटतं की काय काय करतात आपले.
सगळं फ्रेश आहे, चीज आणि हे सगळं एकदम फ्रेश आहे.
हा, समोर पाहायला भेटते.
आणि आपल्या समोरच ते आपल्याला बनवून देतात ना, त्यामुळे एकदम मस्त आहे.
हा. पेरणे फाट्या मेन चौकात खाऊगल्ली म्हणूनच प्रसिद्ध आहे हा एरिया. इथं pizza ची गाडी, पलीकडं पाणीपुरीची, त्याच्या पलीकडं वडापावची, कच्ची दाबेली, वडापावच्या 2-3 गाड्या आहेत. आणि यांचं असं नाही की कोणी कोणासोबत बोलत नाही. कसं असतं, धंद्याला धंदा लागला की लोक म्हणतात की बोलत नाहीत, पण हे सगळे एकदम फ्रेंडली राहतात. आणि अजून 2-3 गाड्या आहेत त्या आज आलेल्या नाहीत. रविवारची जास्त गर्दी असते, आज सोमवार असल्यामुळे थोडीफार गर्दी कमी आहे. ते पाणीपुरीवाले भैया हाय करा हाय.
माझं नाव आहे हरीश सूर्यवंशी. आपला pizza शॉप जवळपास एक 2 ते 2.5 वर्ष झाल्यापासून चालतोय. आणि आपला pizza शॉप आहे मेन पेरणे फाट्याच्या चौकात, जो पेरणी गावात साईडला रस्ता जातो त्या रस्त्याच्या टणालाच आपला शॉप आहे. आपल्या pizza शॉपचं नाव आहे round and square pizza shop.
बघा, सुरुवातीला तर मी कंपनी करत होतो. एक माझे मित्र होते, हे त्यांची गाडी होती, त्यांच्या गाडीवर मी कामाला होतो. एक 5-6 महिने मी शिकलो काम वगैरे. त्याच्यानंतर आता एक 6 ते 7 महिने झाल्यापासून मी स्वतः घेतली आता चालवायला, मी स्वतः चालवतोय आणि पहिल्यासारखाच रिस्पॉन्स भेटतोय आपल्याला सर्व लोकांचा इथला.
तुम्हाला काय वाटतं, सर्वसामान्यांनी धंदा करावा का जॉब करावा?
मी तर म्हणतो सर्वसामान्यांनी जॉबपेक्षा बिझनेस करावा.
पण सगळ्यांच्या बाबतीत असं होऊ शकत नाही ना, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे तुम्हाला असं काय वाटतं?
का धंद्यामध्ये हो, पण त्यासाठी माणसाने प्रयत्न केला पाहिजे. काय असतं ते प्रयत्नशील परमेश्वर म्हटलं जातं, तसं आहे. जिद्द ठेवली पाहिजे आणि केलं पाहिजे. माणसाने जिद्द ठेवली पाहिजे, सर्व होते. फक्त निगेटिव्ह विचार नाही केला पाहिजे, लोकांवर जायला नाही पाहिजे. आणि जिद्द ठेवली तर सर्व काही गोष्टी होत असतात. मी पण सुरुवातीला विचार केला होता की कसं होईल, काय होईल, मला येईल का नाही येईल बनवता. आता pizza म्हणजे लय VIP वाटतंय, की जसं वाटतं की यार लय वेगळं आहे नाही का. वडापाव आहे, पानपुरी वगैरे एक नॉर्मल झालं, पण pizza म्हटलं तर कॅफेची आठवण येते. असल्या काही गोष्टी त्या ठिकाणी बनत असतील. पण जेव्हा मी स्वतः शिकलो तेव्हा कळालं की अवघड कुठली गोष्ट नाही आहे, केलं तर सर्व साध्य होतं आहे, फक्त प्रयत्न केला पाहिजे माणसानं.
कंपनीत किती तास जॉब करायचा?
कंपनीत बघा, सध्या मी कंपनीत पण काम करतो आहे. कंपनी काम करून मी हे काम करतो आहे. मी ही शॉप 4ला ओपन करतो आहे, 10:30 ते 11 वाजेपर्यंत चालू असते. कंपनीत मी 8 तास काम करतो, सकाळी 6ला जातो आहे, दुपारी 2 वाजता येत असतो आहे. पण तसं बघायला गेलं तर कंपनीपेक्षा इथं जेवढं कंपनीत करतो त्याच्यापेक्षा कमी टायमामध्ये मी कंपनीपेक्षा जास्त इन्कम इथं करतो. कंपनीत कसं असतं माहिती का, आपण एक गुलाम म्हणून काम करत असतो, पण इथं तसं काय नाही. इथं आपला धंदा आहे, कधी बंद करा कधीही चालू करा, अशी गोष्ट आहे. तिथं कसं ओरडणारे असतात, supervisor, manager, contractor, XYZ भरपूर जण असतात. त्यांच्या शिवाय खा, काम कमी जास्त झालं तर त्यांचं बोलणं खा. आणि हे कसं आहे, इथं कोण नाही, आपण स्वतः मालक आहे, आपल्याला कोणी बोलणार ना कोणी म्हणणारा. आपल्या मनानं जेवढं करायचं तेवढं करू शकतो. जेव्हा पाहिजे तेव्हा बंद, जेव्हा पाहिजे तेव्हा चालू करू शकतो. तर सर्वसाधारण माणसानं छोटा का होईना बिझनेस केला पाहिजे. बघा, जवळपास मी एक 12वीनंतर शिक्षण केलं आहे. त्याच्यानंतर भरपूर साऱ्या गोष्टी केल्यात. पण तसं बघायला गेलं मी नाशिकला एक वर्ष कामाला होतो. नाशिकला एक टपाऱ्या कंपनी म्हणून आहे, तिथं कामाला होतो. त्याच्यानंतर इकडं आलो आहे. इथं पण मी पहिले हायर कंपनी रांजणगावच्या त्या हायर कंपनीत कामाला लागलो, पण त्याच्यानंतर परत तिथं सोडलं. त्याच्यानंतर आता हेगर ग्रुप म्हणून एक कंपनी आहे फुलगावला, तिथं कामाला जातो आहे.
पण ह्याच्यातले अनुभव काय आहेत तुम्हाला सामान्य म्हणजे लाईफ मधले आणि कंपनीतले, की बाबा आपण जर आपल्या धंद्यात नाही, आपण जर आपल्या धंद्यात तेवढं जर टार्गेट कंपनी एवढं ठेवलं तर तुम्हाला काय वाटतं किती प्रॉफिट होईल?
तर काम खरं सांगू का तुम्हाला, होऊ शकतो 100% आपल्याला प्रॉफिट होईल, पण आपली जिद्द पाहिजे करण्याची. पण कंपनीचं गोष्ट म्हटलं तर कुत्र्यासारखी गोष्ट आहे, कुत्र्यासारखं पळा जा, त्यांचं बोलणं खा, शिव्या खा, काम करा 8 तास, म्हणजे 8 तास आपण त्यांचे बांधलेले गुलाम आहेत एवढे. इथं तसं काय नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की बिझनेसचं कसं आहे, आपण आपल्यानुसार आपण डेव्हलप करू शकू, आपण आपल्यानुसार आपण बिझनेस वाढवू शकतो. सुरुवातीला मी पण खूप साऱ्या ठिकाणी काम केलं, सांगितलं तसं 3 ते 4 कंपनीमध्ये काम केलं, अजून पण करतोय, तसं काही नाही, पण सध्या धंद्याकडे जास्त फोकस आहे. काही दिवसांना कंपनी पण सोडणार आहे, धंद्याकडेच पूर्ण फोकस करणार आहे. तर भरपूर ठिकाणी कामं केलं. त्याच्यानंतर एका आता जवळपास कंपनी, आधी कंपनी पण करायचो आणि इथे एक घंटा गाडी म्हणून होती, कचरा गाडी, त्या कचरा गाडीवर पण कामाला जायचो, कंपनी करायचो, परत तिकडं कचरा गाडीवर पण जायचो, ती पण चालवायचो.
म्हणजे प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे.
हा प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. तर अशा गोष्टी केल्या ॲट ए टाईम एका म्हणजे 24 तासात 2 कामं करायचो मी, 8-8 तासाची, असं समजून घ्या. बट आता पण चाललं आहे सध्या. आता मी काही दिवसापूर्वी आलो pizza गाडीवर, शॉपला बघितलं, प्रयत्न केला, म्हटलं मी पण करून बघावं, झालं तर ठीक. सुरुवातीला माझा पण विचार होता काय होते होते नाही होते, त्याच्यानंतर लागलो, शिकलो. एक मला पण थोडं
सुरुवात म्हणजे किती किती पैसे होते काय? आता या हातगाडी नवीन दिसते तुमची, हातगाडीचं काय कसं केलं होतं?
सुरुवातीला तर काहीच नव्हतं. ही हातगाडी आता सध्या मी स्वतः चालवायला घेतलेली आहे. सुरुवातीला माझ्याकडे काही नव्हतं, सुरुवातीला माझ्याकडे 0 पैसे होते. कंपनीत जायचो, कंपनी करून मी इकडं शिकत होतो. कंपनीत 8 तास काम करायचं, त्याच्यानंतर इकडं 3-4 वाजता यायचं आणि मग इथं 7-8 वाजेपर्यंत काम करायचं. यांच्याकडे शिकलो.
हां.
कंपनीत बघा 8 तास काम करतोय, 26 दिवस 8 तास डेला काम करावं लागतंय. 26 दिवसाचे मिनिमम मला काहीतरी 20,000पर्यंत पेमेंट पडते. पण धंद्याचं बघितलं तर मला त्याच्यापेक्षा जास्त भेटतो पैसे. तर मी तर सर्वांना हेच म्हणेन की धंदा बेस्ट आहे आणि मी पण डेव्हलप करतोय आता हळूहळू. माझी अपेक्षा हीच आहे की याच्यापेक्षा अजून बेटर करू शकतो आणि बेटर लोकांना क्वालिटी देऊ शकतो.
आणि ह्याच्यात तुझी स्वच्छता असल्यामुळं जास्त प्रॉफिट होत आहे आणि हे कंटिन्यू ठेव, बंद करू नको.
हो हो, स्वच्छता तर सर्वात पहिले मी स्वच्छता ठेवत असतो, घाण वगैरे काही ठेवत नाही. त्याच्यामुळेच भरपूर सारे असे कस्टमर आहेत माझे की जे कॉल करून मला ऑर्डर सांगत असतात. रेग्युलर कस्टमर आहेत, त्यांचे एक दिवसाला 2 दिवसाला कंटिन्यू ऑर्डर असते. मला कॉल करून सांगून जातात की बाबा माझे 2 pizza बनवून ठेव, 3 pizza बनवून ठेव. माझ्या सर्वात जास्त काय गड्या, कट कर. माझ्या सर्वात जास्त पार्सलच्या ऑर्डर असतात. जर समजा मी 20 pizza बनवले, त्यातले जवळपास 12 ते 13 माझे पार्सलचे ऑर्डर असतात आणि ते बांधलेले गिऱ्हाईक आहे माझे, कंटिन्यूचे गिऱ्हाईक आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण हरीशच्या गाडीवर आलो आणि तो आणि मी एकाच कंपनीत कामाला आहे आणि माझा यूट्यूब चॅनल असल्यामुळं मग मी त्याला सहज, म्हणजे आमची मैत्री 1 ते 1.5 महिन्याची फक्त, पण एवढी ओके होऊन गेले ना की मला कुठंतरी वाटलं की सर्वसामान्य माणूस हा पुढं गेला पाहिजे ना. आणि माझा स्वतःचा गाडा ठराविक कारणामुळं मी बंद केल्यामुळं चला म्हणलं याची तरी मार्केटिंग झाली पाहिजे. तर सर्वसामान्य माणसाने तसंच त्यांनी जसं सांगितलं की आपला स्वतःचा थोडा का असाना, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं होतं, स्वतःचं का असाना पण एक आपलं राज्य असलं पाहिजे. तसं आत्ताच्या काळात 2025 या काळामध्ये अशी सिच्युएशन आहे की स्वतःचा पण असाना पण स्वतःचा धंदा असला पाहिजे, तरच टिकू शकतो आपण. धन्यवाद. तुम्ही.